हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाहत आहात मित्रांनो, हा एक फार्म आहे आणि हा फार्म आहे आपल्या सबस्क्रायबरचा, ज्यांचं नाव आहे रोहन वाघमारे, जे राहतात सोलापूर येथे मोहोळ या गावी. आणि त्यांचा हा कोंबड्यांचा फार्म आहे मित्रांनो. आणि फार्म बऱ्यापैकी मोठा आहे आणि कोंबड्या पण खूप साऱ्या आहेत. आणि विशेष म्हणजे या फार्मवरती मित्रांनो उलट्या पंखाच्या म्हणजे उरपाट्या पंखाच्या कोंबड्या आहेत मित्रांनो. हे या फार्मचं वैशिष्ट्य आहे. मग त्यामध्ये खूप साऱ्या कोंबड्या आहेत उलट्या पंखाच्या, पिल्लं आहेत तशीच आणि कोंबडेसुद्धा. तर मित्रांनो तुम्ही बघत आहात इथे आपल्या सबस्क्रायबर म्हणजे रोहनच्या कोंबड्या आहेत. आता मला माहीत नाही रोहन माझ्यापेक्षा मोठे आहेत किंवा लहान आहेत, पण तरी त्यांना रिस्पेक्ट देऊन बोलूया आपण. आणि इथे त्यांचा कोंबडा आहे मित्रांनो आणि तो खाद्य खात आहे. आणि हा पण कोंबडा विशेष म्हणजे उलट्या पंखाचा आहे आणि वयाने लहानच आहे हा कोंबडा. आणखीन आत्ता आत्ता कुठेतरी बाग देत असेल मित्रांनो हा कोंबडा. आणि तुम्हाला दिसत असेल इथं पांढरा गिनी फॉल आहे, ते पण छोटंसंच पिलू आहे, आणखीन लहानच आहे. ते मोठं झाल्यानंतर आणखीन बऱ्यापैकी हेवी होईल किंवा मोठं दिसेल. याचा एक फायदा असतो मित्रांनो गिनी फॉलचा की साप वगैरे येत नाहीत किंवा जे दुसरे जे कीटक असतात, घूस वगैरे किंवा आणखीन दुसरे कुठले हानिकारक असतात ते याच्या आवाजाने येत नाहीत. आणि इथे कोंबडी आहे मित्रांनो उलट्या पंखाची. मला तर वाटतं ही कोंबडी या फार्ममधील मोठी कोंबडी आहे. तिच्या दिसण्यावरून तर वाटतं की हिचं वय आहे म्हणून, आणि बहुतेक ती अंड्यावरती बसवली असेल किंवा मग खूड तर झाली असेल. तर मित्रांनो या फार्ममध्ये झाडं खूप आहेत आणि मोठी झाडं आहेत आणि त्यांच्या सावलीमध्ये हे पक्षी राहतात. आणि ड्रिंकर आहे आणि फीडर पण इथंच आहे मित्रांनो. मध्ये ड्रिंकरचा एक सगळ्यात मोठा फायदा एक आहे मित्रांनो की औषध आपल्याला त्या ड्रिंकरमध्ये टाकून ठेवावं लागतं. माझ्यासारखं आपल्या सिरिंजनं वगैरे प्रत्येक कोंबड्यांना पकडून औषध पाजवणं खूप कठीण गोष्ट आहे. प्रत्येक पक्षाला कोंबड्यांना औषध पाजवणं शक्य होत नाही मित्रांनो. पण ड्रिंकरमध्ये जर औषध आपण ठेवून दिलं आणि कोंबड्यांना त्या पाण्याशिवाय दुसरा पर्याय कुठला नसलाच पाहिजे, मग तेच पाणी ते ड्रिंकरमधून पितील मित्रांनो. तर ड्रिंकरची सवय असली पाहिजे. पण माझे कोंबडे बाहेर फ्री रेंजमध्ये फिरतात, खातात, त्यामुळं मग मला ड्रिंकर ठेवून पण त्यांना पाणी प्यायला नालीतच पाणी ते पितात मित्रांनो. म्हणजे त्यामुळं काय होतं, ते आजारी पडू शकतात. पण हे ड्रिंकरमधलं पाणी पिल्यामुळं ते लवकर आजारी पडत नाहीत मित्रांनो. त्याचा एक हा फायदा आहे. तर उरपाट्या पंखाचे खूप मोठे इथे पक्षी आहेत मित्रांनो. आणि खरंच मी पण व्हिडिओमध्येच बघितलेत, असं प्रत्यक्षात मी पण उलट्या पंखाचे कोंबडे खूप कमी बघितलेत मित्रांनो. आणि त्याचा एकच उपयोग असतो की उतरून टाकण्यासाठी. लोकं उलट्या पंखाचं कोंबडं वगैरे यूज करतात मित्रांनो, खाण्यासाठी पण यूज करत असतील, पण जे उतरून वगैरे टाकतात म्हणजे अंगावरती उतरून बाहेर फेकून देणं किंवा कापणं, तर अशा गोष्टी ते करत असतात लोकं उलट्या पंखाच्या कोंबड्यासोबत. आणि त्याला भाव पण जास्त असतो, का तर असे कोंबडे मिळणं रेअर असतं मित्रांनो, ते दुर्मिळ असतं. आणि यांच्याकडे तर हे खूप सारं मिळतं बऱ्यापैकी. हा कोंबडा बघा कसं करतोय छोट्या पक्षाला.
आणि ही कोंबडी काळ्या कलरची आहे, ती माझ्या कोंबडीसारखी दिसत आहे मित्रांनो. माझ्याकडे पण सेम अशीच कोंबडी आहे मोठी आणि ते अंडे पण द्यायला चालू केले. तलंगा होती आणि तिनं अंडे द्यायला चालू केले आणि बऱ्यापैकी मोठे अंडे देते मित्रांनो ती. दाखवतो मी तुम्हाला कधीतरी. तर मित्रांनो, यांनी फार्ममध्ये जागोजागी आपल्या खुराडे वगैरे ठेवलेले आहेत, पिंजरे वगैरे ठेवलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पक्षी कोंडवत असतील असं मला यांच्या या फार्मवरून आठवते मित्रांनो. आणि विशेष म्हणजे या फार्मचा एक यूट्यूब चॅनल पण आहे, इंडियन फ्रिझल नावाचं यूट्यूब चॅनल आहे त्यांचं, रोहनचं. तर त्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जा आणि त्यांचे व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तिथून पण तुम्हाला बऱ्यापैकी चांगली माहिती मिळेल. आणि ते छोटासा बॉडीगार्ड त्यांनी ठेवलेला आहे, म्हणजे छोटासा पिलू कुत्र्याचं सांभाळलं आहे का तर ते आपल्या फार्मचं रक्षण करेल याच हेतूने ते सांभाळलं असेल. तर मला हा कोंबडा पण खूप आवडला मित्रांनो. आणि अशा प्रकारचे मल्टी कलरमध्ये त्यांच्याकडे कोंबडे आहेत, जेणेकरून ज्या येणाऱ्या ज्या नवीन पिढी असतात त्या पण मल्टी कलरमध्ये होतात मित्रांनो. तर हा एक पिलू पण आहे आणि एकच दिसत आहे मित्रांनो. त्याला पण तहान लागलेली आहे बऱ्यापैकी, पण खूप छान आहे पिलू, मला खूप आवडलं हे. तर हा फार्म तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.